आपल्या गोदामांवर कारवाई करायची सत्र सुरू झालं होतं, MMRDA कारवाई करत होती, नेमकं काय प्रकरण आहे आणि आपल्या या संदर्भात काही माहिती देण्यात आली आहे का?
नाही, सत्र सुरू झालेलं आहे आणि सत्र सुरू आहे, अजूनही काही ना काही कुरघोड्या चालू आहेत. खरं म्हटलं तर MMRDची CC देखील माझ्याकडे आहे. जिथं जिथं bhiwandi, साधारणतः bhiwandi मध्ये जे 15 वर्षापासून 20 वर्षापासून जे बांधकाम झालेलं आहे त्यावेळेस फक्त 0.10 आणि काही ठिकाणी 0.20 असा FSI होता आणि म्हणून त्या FSIनुसार आपल्याला देखील कल्पना आहे की कुठल्याही प्रकारचं काम होऊ शकत नाही आणि म्हणून त्यावेळेस सर्व बिल्डरांनी 0.50, फक्त 0.50 असं FSIचं काम केलेलं आहे. ग्रामपंचायत परमिशन आहे, NA land आहेत, सर्व जागा क्लिअर आहेत. आणि महाविकास आघाडीच्या कार्यकाळात 2021 तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी देखील एक GR काढलेला आहे आणि त्या GRमध्ये संपूर्ण bhiwandi तालुक्यातील गोडाऊन हे रेग्युलाइज व्हावे अशा प्रकारचा GR आहे आणि ती रेग्युलाइजची प्रोसेस देखील चालू आहे. आणि तरीसुद्धा आपणा सर्वांना कल्पना आहे या सध्याच्या निवडणुकीत किंवा राजकारणात कशा प्रकारे कुरघोडी केली जाते, कशा प्रकारे त्रास दिला जातो आणि म्हणूनच मी त्या प्रोजेक्टवर हायकोर्टाकडून देखील प्रोसिजर असल्यामुळे स्टे आणला होता आणि तरीसुद्धा काही गोष्टी कायद्याच्या पलीकडे जाऊन अधिकाऱ्यांनी कारवाई केली, 1-2 गोडाऊन देखील माझे सील केले आणि त्याच्या विरोधात मी हायकोर्टात देखील गेलेलो आहे पुन्हा.
तर काँग्रेसचे चोरगे तर तुमच्या विरुद्ध लढणार त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तुमची काय कपिल पाटीलच्या बीजेपीचे असणार आहे का आपल्याच माणसांचे असणार आहे?
नाही, उद्या दयानंद चोरगे माझी भेट आहे. मी अगोदरसुद्धा बोललो होतो, राजकारण एक वेगळा पार्ट आहे, परंतु दयानंद चोरगे आणि माझे हे एकदम वैयक्तिक भावासारखे संबंध आहेत. माझा छोटा भाऊ म्हणूनच मी त्याला संबोधतो आणि तशा प्रकारचं त्यांनी देखील स्टेटमेंट दिलेलं आहे की Balyamama माझे मोठे बंधू आहेत, परंतु एक राजकीय जोपर्यंत निवडणूक आहे, लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे आपली उमेदवारी मागण्याचा आणि तसं त्यांनी ते प्रयत्न केले, परंतु येत्या 2 दिवसात हा विषय संपून जाईल.
काँग्रेसची मदत मिळेल तुम्हाला bhiwandi त असं वाटतंय येणाऱ्या?
हो, मी काल रात्री काँग्रेसचे bhiwandi शहर जिल्हा अध्यक्ष रशीद ताहिर साहेब, आपण फोटो देखील पाहिले असतील, आणि नगरसेवक आमची बैठक देखील झाली आणि आज ईद असल्यामुळं आज आणि उद्या या 2 दिवसानंतर आमची एक प्रेस कॉन्फरन्स होईल महाविकास आघाडीची आणि सर्वजण एकत्र मिळून कामाला लागू.
Thank you, thank you sir.
Thank you.